नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. बहुजन मुक्ती संघटनेच्या जिल्हा परिषद समोर उपोषण. दहिगाव ग्रामपंचायत भ्रष्ट कारभारांची चौकशी करण्याची मागणी. अहमदनगर प्रतिनिधी. मौजे दहिगावने, तालुका शेवगाव येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभारांची चौकशी करून दोघांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी बहुजन मुक्ती संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद समोर उपोषण करण्यात आले. तर स्मशानभूमीच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्या त्या ग्रामपंचायत सदस्याचे सदस्यत्व रद्द करण्याची मागणी देखील करण्यात आली. सचिन खंडागळे, अशोक दळवी, आदिल पठाण यांनी केलेल्या उपोषणाला बहुजन मुक्ती संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, बहुजन मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाषराव आल्हाट, बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, छावा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे, कॉन्स्ट्रायबल संघटनेचे बन्सीभाऊ घोडेराव, आदिवासी भटक्या मुक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव सावंत, छावा संघटनेचे सचिव विनोद साळवे, आसरा बालसदनाचे सचिव जॉनराव मागर यांनी पाठिंबा दिला. मौजे दहिगावने, तालुका शेवगाव येथील ग्रामपंचायतपासून विशिष्ट गटाच्या ताब्यात राहिलेले आहे. गावाच्या विकासाच्या नावाखाली अनेक वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. आजपर्यंत कोणत्याही भ्रष्ट कारभाऱ्याविरोधात आवाज उठवलेला नसून आवाज उठवणाऱ्यावर प्रयत्न केल्यास वेगवेगळ्या प्रकारचा त्यांच्यावर दडपण आणून आवाज दबवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना विरोध केल्याने काही समाजातील लोकांना हाताशी धरून आम्हाला धक्का मारण्याचा प्रकार सुरू आहे. शेवगाव ग्रामपंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी देखील उडवाउडवीची उत्तरे देऊन जिरवणीची भाषा करत असल्याचा निवेदनात म्हटले आहे. ग्रामपंचायत सदस्याने स्मशानभूमीच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. त्या सदस्याचे सभासत्व रद्द होण्याच्या मागणीसाठी वेगवेगळे आंदोलन करून देखील याबाबत चौकशी झालेला नसल्याचे उपोषणकर्त्यांनी स्पष्ट करून या मागण्यांची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. माननीय संपादक, कृपया प्रसिद्धीसाठी.
बोलू का? मी बन्शीभाऊ केशव घोडेराव, कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष म्हणून आज जिल्हा परिषद कंपाऊंडमध्ये जे उपोषणाला बसलेले कार्यकर्ते आहेत त्यांना पूर्ण पाठिंबा देण्यासाठी आज मी इथं हजर झालो. आज या वक्त्यांनी जे शब्द काढले हे बरोबर शब्द काढलेले आहेत आणि मी यापुढे बी या उपोषणकर्त्याला पूर्ण पाठिंबा देईल असं मी जाहीर करतो.
जिल्हा परिषद अहमदनगर येथे मौजे दहिगावने या ग्रामपंचायतचा जो भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचारासंबंधित या जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून या ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभारास जे पाठबळ दिलेलं आहे, या संदर्भामध्ये दहिगावने ग्रामपंचायतमधील सर्व त्या ग्रामस्थांनी या तक्रारी केलेल्या आहेत. या तक्रारीवर दखल घेतलेली नसून भविष्यामध्ये छावा संघटनेचा मी प्रदेश कार्याध्यक्ष रावसाहेब काळे यांना जाहीर पाठिंबा देतो. जे अधिकारी असतील त्यांनी त्वरित ही कारवाई करण्यात यावी, अन्यथा यांना तीव्र तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, एवढी मी त्यांना जाहीर ग्वाही देतो. आणि हे जे भ्रष्टाचाराचा जो केलेला आहे याची संबंधित चौकशी करण्यात यावी. अतिक्रमण असतील या संपूर्णची चौकशी करावी, ही आमची मागणी आहे. आणि जो यांची जे आंदोलन छेडलेलं आहे याचा आमच्या छावा संघटनेचा त्यांना पाठिंबा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी मौजे दहिगाव, तालुका शेवगाव इथले ग्रामस्थ येऊन त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये जे भ्रष्टाचार झालेला आहे, हा भ्रष्टाचाराचे वारंवार त्यांनी चौकशी केली. त्यांनी पुरावे संदर्भासह पूर्ण अधिकाऱ्यांना पाठवलेले आहेत. अधिकाऱ्यांना त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. परंतु इथल्या ग्रामपंचायतच्या हुकमी एक्का असल्यामुळे तालुक्यामध्ये पण त्यांचंच वर्चस्व, जिल्हा परिषदेमध्ये त्यांचंच वर्चस्व असेल तर या पॉलिटिकलचा विचार जर घेतला केला गेला तर या ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक, याच नाही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असं दिसतं की ज्या गटाची बाजू सक्षम असते त्या गट दुसऱ्या बाजूला कुठलाही न्याय देत नाही आणि भ्रष्ट कारभार जो होत चालतो त्याच्यामुळे 100% या भ्रष्ट कारभाराच्या पाठीमागं इथले जे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदेमधील असतील, हे सुद्धा अधिकारी लोक त्यात मॅनेज होतात. मोकार भ्रष्टाचार कधीच होत नाही. प्रत्येक भ्रष्टाचार होण्यासाठी इथं नोकरचा सुद्धा तेवढाच कारणीभूत असतो, कारण तो कोऱ्या कागदावर सही घेण्याचा जो ठराव होतो तो ठराव याच्यासाठी असतो. तरी जास्त न सांगता एवढं सांगू शकतो की इथल्या दहेगावातल्या नागरिकांना या प्रशासनाने न्याय द्यावा, निकाल द्यावा. प्रत्येकाची जी मानसिक विचाराची भावना आहे तिचा उद्रेक न होता त्यांना आत्ता सन्मानाने न्याय द्यावा. त्या ग्रामपंचायतीतल्या विद्यमान जे लोक असतील त्यांचा सन्मान राहील आणि ज्या ग्रामपंचायतीमध्ये चालवण्यासाठी जे गावगाडा असतो त्या गावगाड्याला एक सरपंच म्हणून ते निवडला गेलेला असतो आणि त्या सरपंचाने प्रत्येक गावाच्या हिताचं कार्य जर केलं तर आपलं नाव अशा खंडामध्ये जातं आणि असा भ्रष्टाचार कारभार केला तर तुम्हाला पुढल्या पंचवार्षिकला कुणी दारात उभं करणार नाही. याच जे काय कार्यक्रम चाललेला आहे या गावात दहेगावमध्ये त्या कार्यक्रमावर प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन ज्यांच्यावर विरोधामध्ये तक्रारी आहेत ह्या तक्रारीचा पूर्ण उल्लेख करून विचारात घेऊन आपल्या प्रतिस्पर्ध्यांना म्हणजेच आज जे उपोषण करत आहेत त्यांना न्याय द्यावा. गावामध्ये उखंडा कुठं आहे, उखंड्यासाठी ते गाव नसतं, कारण त्याच्यामुळं माणसाचा जर दारात उखंडा झाला तर आरोग्याला, तिथल्या परिसरातल्या लोकांना, राहणाऱ्याला आरोग्याला धोका असतो. हा पण ग्रामपंचायतीने विचार करावा. आणि या आंदोलनासाठी मी बहुजन मुक्ती पार्टी जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांच्या इथून पुढे जेवढे जेवढे आंदोलन तुमचे लागले जातील त्याचाच मी तुम्हाला कायमस्वरूपी पाठिंबा देतो. कारण भ्रष्ट राजकारण आणि भ्रष्ट राज्यकारभार हा कदापि खपवून घेतला जाणार नाही, एवढेच बोलतो आणि इथे थांबतो. जय मूलनिवासी, जय भारत, जय संविधान.
आज दिनांक 24/1/2024 रोजी दहिगावने येथील ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करावी म्हणून दहेगाव येथील उपोषणकर्ते सचिन तुळशीराम खंडागळे, अशोक सुभाष दळवी, आदिल राजेश पठाण हे उपोषणकर्ते गेल्या वर्षापासून दहिगाव येथील ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी म्हणून वेगवेगळ्या प्रकारे उपोषण करून, आंदोलने करून त्यांनी बऱ्याचशा प्रयत्नानं त्या भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी म्हणून अनेक संघटनेच्या वतीनं निवेदनं देऊन कार्यक्रम केला. परंतु दहेगाव हे शहर किंवा हे खेडं, दहेगाव हे खेडं चंद्रशेखर घुले, नरेंद्र घुले, क्षितिज घुले आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राजश्रीताई घुले यांच्या आधिपत्याखाली असून तेथील ग्रामपंचायतचा कारभार हा तेथील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच वेगळ्या पद्धतीने करीत आहेत. भ्रष्ट कारभाराचे आमच्याकडे पुरावे आहेत. अनेक पुरावे असून देखील या मुलांनी त्या ठिकाणी उपोषण केले. तेथील संबंधित ग्रामविकास अधिकारी, ग्रामविस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी यांनी वेळोवेळी त्या ठिकाणी हे आंदोलन आणून पाडली आणि त्यांनी सांगितलं की आमच्यावर, आमच्या डोक्यावर मोठमोठ्या लोकांचा हात आहे, तुम्ही आमचं काही वाकडे करू शकत नाही, तुम्ही कुठेही जा, तुमच्याच्याने काही होणार नाही. आम्ही जरी काही जरी खाल्लं पिलं तर आम्ही काही एकटे खात नाही, सगळ्याला वाटून वाटून खातो. आणि गेल्या 2017 ते 2024पर्यंत 23पर्यंत ह्या ग्रामपंचायतीने जवळजवळ 6 ते 7 कोटीचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. त्याचे पुरावे आमच्या समोर आहेत. जवळजवळ 42-43 पुरावे असून देखील तेथील गटविकास अधिकारी, सुनावणी अधिकारी हे काही त्याची दखल घेत नाहीत. आम्ही कलेक्टर कचेरीत सुद्धा उपोषणाला बसलो आणि आज जिल्हा परिषदेसमोर सुद्धा उपोषणाला त्यांच्या भ्रष्ट कारभार चौकशी व्हावी म्हणून बसलेलो आहोत. आम्ही या बहुजन मुक्ती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या या नगर जिल्ह्यामधले बहुजन मुक्ती पार्टीचे अध्यक्ष शिवाजीराव भोसले हे आणि बहुजन मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी सुभाषराव आल्हाट, त्याचप्रमाणे कास्ट ट्राईब संघटनेचे घोडेराव, बनशीभाऊ घोडेराव हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे छावा संघटनेचे अध्यक्ष रावसाहेब काळे पाटील हे सुद्धा या उपोषण करताना पाठिंबा देण्यासाठी आले. त्याचप्रमाणे भटकेमुक्त संघटनेचे प्रदेशाध्यक्ष उत्तमराव सावंत यांनी सुद्धा या संघटनेच्या या विद्यार्थी या मुलांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार तर होतोच, परंतु गावाचा कारभाराविषयी जर चौकशी करायला गेले तर यांच्यावर दडपण आणतात. त्या आमच्याच आणि त्यांच्याच वैयक्तिक लोक त्यांच्यावर पाठवतात, त्यांना शिवीगाळ करतात, दबाव आणतात आणि भांडणं लावण्याचा सुद्धा कार्यक्रम त्या दहिगाव ठिकाणी होत आहे. म्हणून त्या ग्रामपंचायतच्या कारभाराच्या आणि एका सदस्यानं त्या ठिकाणी स्मशानभूमीवर अतिक्रमण करून ताबा घेतलेला आहे, त्याचं सुद्धा सदस्यपद या ठिकाणी रद्द व्हावं या सगळ्या मागणीच्या संदर्भामध्ये हे सगळे उपोषणकर्ते या ठिकाणी बसलेले असून आम्ही त्यांना संपूर्ण या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी जर या भ्रष्ट कारभाराच्या ग्रामपंचायतच्या चौकशी केली नाही तर निश्चित प्रमाणामध्ये आम्ही हे सगळे कागदपत्र याच्यानंतर हायकोर्टाला सादर करणार आहोत. आज जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी बसतो, याच्यानंतर नाशिकला महसूल आयुक्ताकडे बसणार आहोत आणि तेथेही न्याय नाही मिळाला तर हायकोर्टामध्ये जाणार आहोत. परंतु यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी होऊन संबंधित जे जे अधिकारी याच्यामध्ये असतील, अडकलेले असतील, ज्यांनी ज्यांनी या वर्क ऑर्डर सहाय्य केले असतील ते सगळे आम्ही आरोपी म्हणून या ठिकाणी त्यांच्या त्या कोर्टामध्ये नाव टाकणार आहोत आणि त्यांना आरोपी करणार आहोत.